श्री गणेशाय नमः. Fakt Marathi वाहिनीतर्फे श्री गणेशोत्सवाच्या सर्व गणेश भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण श्री गणपतींची पार्थिव गणेश मूर्तीची पूजा कशी करतो याचा एक सुंदर असा विधी बघणार आहोत. ज्या ठिकाणी आपण गणपती ठेवलेला आहे त्याच्याखाली आपल्याला एक सुंदर स्वस्तिक काढायचं आहे. या स्वस्तिकावरती आपण एका वाटीमध्ये तांदूळ ठेवायचे आहेत. या गणपतीच्या पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आपण कुलदेवता, ग्रामदेवता आणि स्थानदेवता याच्याकरता एक विडा सुपारी, त्याच्यावरती नाणं, एक फूल असं आपण चौरंगाच्या बाजूला ठेवणार आहोत. त्याच्यावरती आपण एक नारळ तिथे बाजूला मांडणार आहोत. याच्यावरती 2 पळ्या आपल्याला पाणी सोडायचं आहे आणि आपण कुलदेवता ग्रामदेवतेची प्रार्थना करायची आहे. कुलदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः. मुखवासार्थे पूगी फल तांबूल सुवर्ण पुष्पदक्षिणां समर्पयामि. फलार्थे इदं नारिकेलफलं सुफलं समर्पयामि. नमस्करोमि. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. असं आचमन पुन्हा एकदा करायचं आहे. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. याला द्विराचमन असं म्हणतात. यानंतर आपण प्रार्थना करायची आणि 24 नावं घ्यायचे. ओम विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नारसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरये नमः, ओम श्रीकृष्णाय नमः. ओम प्रणवस्य परब्रह्म ऋषिः परमात्मा देवता देवी गायत्री छंदः गायत्र्या गाथिनो प्राणायामे विनियोगः. आपलं शरीर शुद्ध व्हावं याकरता आपण प्राणायाम करायचा आहे.
वरदमूर्ती श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री गुरुभ्यो नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. शचीपुरंदराभ्यां नमः. उमामहेश्वराभ्यां नमः. मातापितृभ्यां नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. अविघ्नम् अस्तु. सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचंद्रो गजाननः. द्वादशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषाम् अमंगलं येषां हृदिस्थो भगवान् मंगलायतनं हरिः. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते युग्मं स्मरामि. लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः येषाम् इंदिवरश्यामो हृदयस्थो जनार्दनः. विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णुं महेश्वरान् सरस्वतीं प्रणम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये. अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै श्रीगणाधिपतये नमः. सर्वेष्वारब्धकार्येषु त्रयस्त्रिभुवनेश्वरः देवादिशन्तु नः सिद्धिं ब्रह्मेशान जनार्दनः. यत्र योगेश्वरः कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीविजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. हे श्लोक म्हणून झाल्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. हा संकल्प करत असताना इथे आपण म्हणायचं आहे मम, त्यानंतर आपलं नाव, आपल्या गोत्राचा उच्चार करायचा आहे. मी माझ्या गोत्राचा उच्चार करून ही पूजा करतोय. मम कौशिक गोत्र उत्पन्नेन धनंजय शर्मा अहम मम आत्मनः श्रुतिस्मृती पुराणोक्त फलप्राप्त्यर्थं श्री परमेश्वर प्रीत्यर्थे अस्माकं सकल कुटुंबानां सहपरिवाराणां द्विपद चतुष्पद सहितानां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्यादि अभिवृद्ध्यर्थं सकल मंगल अवाप्त्यर्थं सकल अरिष्ट दोष व्याधी महामारी निवारण अर्थम अस्या मनोवांछित सकल कामना सिद्ध्यर्थम देवता प्रीत्यर्थे षोडश उपचारात्मक पूजन यथाशक्ती यथाज्ञानतः. आता असं म्हणून ताम्हणामध्ये पाणी सोडून द्यायचं आहे आणि पाणी सोडत असताना अहं करिष्ये असं म्हणायचं आहे. अहं करिष्ये. आता यानंतर पुन्हा 2 वेळा पाणी सोडायचं आहे. तत्रादौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थम महागणपती प्रतिष्ठापन अहं करिष्ये तथाच कलश शंख घंटा दीपदेवता पूजनम अहं करिष्ये असं म्हणून ताम्हणामध्ये 2 पळ्या पाणी सोडायचं आहे. या ठिकाणी आपला संकल्प पूर्ण झालेला आहे. आता यानंतर आपण महागणपतीला दुर्वांच्या साह्यानं प्रतिष्ठापित करणार आहोत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. मंगलमूर्ती मोरया. आता आपल्याला कलशाची पूजा करायची. ओम कलशस्य मुखे विष्णो कंठे रुद्रसमाश्रिताः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणस्मृताः कुक्षौ तु सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुंधरः ऋग्वेदोथ यजुर्वेदः सामवेदो यथर्वणः अंगैश्च सहिता सर्वे कलशन्तु समाठिताः. अत्र गायत्री सावित्री शांती पुष्टी करिततः. कलशदेवताभ्यो नमः. सकल पूजार्थे गंध अक्षत पुष्पं हरिद्रां कुंकुमं समर्पयामि. आगमार्थं तु देवानां गमनार्थं तु रक्षसां पूर्वे घंटारवत्तत्रं देवता भानलक्ष्मणं हरिद्रां कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्यं विलेपनार्थे चंदनम अलंकारार्थे अक्षतान समर्पयामि. आता ही घंटा आपल्याला वाजवायची आणि जागेवरती ठेवायची. घंटा नादम कुर्यात. या शंखाची प्रार्थना करायची. पांचजन्याय विद्महे पावमानाय धीमहि तन्नो शंख प्रचोदयात. शंखदेवताभ्यो नमः. गंधपुष्पं समर्पयामि. तुलसीपत्रं समर्पयामि. नमस्करोमि.
भो दीप ब्रह्मरूपस्त्वं ज्योतिषां प्रभुरव्ययः यावत पूजा समाप्ती तावत्त्वं सुस्थिरो भव. दीपदेवताभ्यो नमः. सकल उपचारार्थे गंध अक्षत पुष्पं हरिद्रां कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. या दोन्ही समयांना आपल्याला गंध अक्षत फूल हळद कुंकू असं व्हायचंय. तत्वायामि ब्रह्मणा वन्दमानस्तदाशा अस्ते यजमानो हविर्भिः अहेडमानो वरुणे हबोदृशगं समान आयुः प्रमोषीः. या कलशाबरोबर आपल्याला गंगेची प्रार्थना करायची. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधं कुरु. या कलशाची आपण प्रार्थना केलेली आहे. आता आपण पूजेकरता जो कलश मांडलेला आहे या कलशामध्ये एखाद्या बेलाच्या पानाने आपल्याला त्यातलं पाणी शिंपडून घ्यायचं आहे सगळीकडे. अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थां गतोपि वा यस्मरेत् पुंडरीकाक्षं स बाह्याभ्यंतरः शुचिः. ओम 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 ओम. ही दुर्वा गणपतीच्या पायावरती व्हायची आहे आणि आपल्याला गणपतीची प्रार्थना करायची आहे. आगच्छ देव देवेश तेजो राशे जगत्पते क्रियमाणां मया पूजां गृहाण पुरुषोत्तम. महागणपती देवताभ्यो नमः. आवाहनार्थे अक्षतान समर्पयामि. आता आपल्याला गणपतीची पाद्यपूजा करायची. पाद्यं गृहाण देवेश सर्वक्षेमकर प्रभो भक्त्या समर्पितं देव लोकनाथ नमोस्तुते. श्री सिद्धिविनायकाय नमः. पाद्यं समर्पयामि. गणपतीला आता आपल्याला पाणी पळीनं न घालता दुर्वांनी शिंपडायचे पायावरती. महागणपतये नमः. पाद्यं समर्पयामि. आता पुढचा जो विधी आहे त्याला अर्घ्य असं म्हटलं जातं. नमस्ते देवदेवेश नमस्ते धरणीधर नमस्ते जगदाधार अर्घ्यं नः प्रतिगृह्यतां. महागणपतये नमः. अर्घ्यं समर्पयामि. आता आपल्याला पंचामृती स्नान घालायचं आहे. कामधेनो समद्भूतं देवर्षि पितृप्यं पयोर्दामि देवेश स्नानार्थं प्रतिगृह्यताम. पयस्नानं समर्पयामि. पयस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि. शुद्धोदकस्नानान्तरेण आचमनीयं समर्पयामि. चंद्रमंडलसंकाशं सर्वदेवप्रियं दधिः स्नानार्थं ते मया दत्तं प्रीत्यर्थं प्रतिगृह्यतां. श्री पार्थिव सिद्धिविनायक महागणपतिदेवताभ्यो नमः. दधिस्नानं समर्पयामि. आज्यं सुराणाम् आहार, आज्यं यज्ञे प्रतिष्ठितम्, आज्यं पवित्रं परमं स्नानार्थं प्रतिगृह्यताम्. श्री पार्थिव सिद्धिविनायकाय नमः. घृतस्नानं समर्पयामि. सर्वौषधी समुत्पन्नं पीयूषसदृशं मधुः स्नानार्थं ते प्रयच्छामि गृहाण परमेश्वर. पार्थिव सिद्धिविनायकाय नमः. मधुस्नानं समर्पयामि. इक्षुदण्डसमद्भूतं दिव्यशर्करया हरिं स्नापयामि. मया भक्त्या प्रीतो भव सुरेश्वर. पंचामृत शर्करा स्नानांतरेण आता पुन्हा साधं पाणी आपल्याला शिंपडायचं आहे. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानांतरेण आचमनीयं समर्पयामि. आचमनान्ते स्नानीयं समर्पयामि. आता याच्यानंतर आपल्याला गंधोदक शिंपडायचं आहे. गंधद्वारान दुराधर्षान नित्यपुष्टां करीषिणीं ईश्वरीं सर्वभूतानां तामिहो पौवये श्रियं. पार्थिव सिद्धिविनायकाय नमः. गंधोदक स्नानं समर्पयामि. गंधोदक स्नानांतरेण शुद्धोदक स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानांतरेण आचमनीयं समर्पयामि. श्रीखंडं चंदनं दिव्यं गंधाढ्यो सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठं चंदनं प्रतिगृह्यतां. श्री महागणपतये नमः. पार्थिव सिद्धिविनायकाय नमः. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. अलंकरणार्थे अक्षतान् समर्पयामि. हरिद्रां स्वर्णवर्णाभां सर्वसौभाग्यदायिनी सर्वालंकरणमुख्या हि देवत्वं प्रतिगृह्यताम्. हरिद्रां चूर्णसंयुक्तं कुङ्कुमं कामदायकं वस्त्रालंकरणमुख्या हि देवी त्वं प्रतिगृह्यताम्. पार्थिवसिद्धिविनायकाय नमः. हरिद्रां कुङ्कुमं सकलसौभाग्यद्रव्यं समर्पयामि. पार्थिवसिद्धिविनायकाय नमः. दुर्वाङ्कुरान् समर्पयामि. वनस्पतिरसोद्भूतं गन्धाढ्यो गन्ध उत्तमः आध्रेयं सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्. पार्थिवसिद्धिविनायकाय नमः. धूपम् आध्रापयामि. आज्यं सुवर्तिसंयुक्तं वह्नीनां युजितं मयः दीपं गृहाण देवेश त्रैलोक्यतिमिरापह.
दीपं दर्शयामि. आता हातामध्ये पळी भरून पाणी घ्यायचं आहे आणि दुर्वांनी जलाभिषेक गणपतीला करायचा आहे. ओम नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानूचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवउत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयोर्विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदिदं त्वत्तो जायते सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति सर्वं जगदिदं त्वयि लयमेषति सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुत्वं रुद्रत्वम् इन्द्रत्वम् अग्नित्वं वायुत्वं सूर्यत्वं चन्द्रमा त्वं ब्रह्म भूर्भुवस्वरो. गणादीन् पूर्वमुच्चार्य वर्णादीन् तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसिदं तारेण रुद्धम् एतत्त्वमनुस्वरूपं गकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्त्यरूपं बिन्दुरुत्तररूपं नादः सन्धानं सगैता सन्धिः सैषा गणेशविद्या गणकऋषिः निचृद्गायत्री छन्दः गणपतिर्देवता. ॐ गं गणपतये नमः. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्. एकदन्तं चतुर्हस्तं पाशमं कुशधारणं रदं च वरदं हस्तै बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः. नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः. एतदथर्वशीर्षं योधीते स ब्रह्म भूयाय कल्पते स सर्वतः सुखमेधते स सर्वविघ्नैर्न बाध्यते स पंचमहापापात् प्रमुच्यते सायन्ध्येयानुदिवसकृतं पापं नाशयति.
प्रातर्धियानो रात्रिकृतं पापं नाशयति, सायं प्रातः प्रयुञ्जानो अपापो भवति, सर्वत्राधीयानो अपविघ्नो भवति, धर्म अर्थ काम मोक्षं च विन्दति. इदमथर्वशीर्षमशिष्याय न देयं, यो यदि मोहाददास्यति सपापीयान् भवति. सहस्रावर्तनात् यं यं काममधीते तं तमनेन साधयेत. अनेन गणपतिम् अभिषिञ्चति स वाग्मी भवति, चतुर्थामनश्नं जपति स विद्यावान् भवति. इति अथर्वणवाक्यं ब्रह्माद्याचरणं विद्यात् न बिभेति कदाचनेति. यो दुर्वां कुरयति स वैश्रवणोपमो भवति, यो लाजेरयति स यशोवान् भवति, समेधावान् भवति. यो मोदकसहस्रेण यजति स वाञ्छितफलमवाप्नोति. यः साज्यः समिद्भिरजति स सर्वं लभते, स सर्वं लभते. अष्टौ ब्राह्मणान् सम्यग्राहयित्वा सूर्यवर्चस्वी भवति. सूर्यग्रहे महानद्यां प्रतिमां सन्निधौ वाजपत्वा सिद्धमन्त्रो भवति. महाविघ्नात् प्रमुच्यते, महादोषात् प्रमुच्यते, महापापात् प्रमुच्यते, महाप्रत्यवायात् प्रमुच्यते. स सर्वविद् भवति, स सर्वविद् भवति. य एवं वेदा इत्युपनिषद. ॐ सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहैः तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहैः. ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः. ॐ देवस्य तवा सवितुः प्रसवे अश्विनोर्बाहुभ्यां पूष्णो हस्ताभ्यामग्नस्तयसा सूर्यस्य वर्चसेन्द्रस्येन्द्रियेणाम् अभिषिञ्चामि. बलायसेनाध्यायः. ॐ भूर्भुवस्वः अमृताभिषेकोऽस्तु, शान्तिः पुष्टिस्तुष्टिश्चास्तु. पार्थिव सिद्धिविनायक महागणपतिदेवताभ्यो नमः. अभिषेक स्नानं समर्पयामि. आता आपल्याला अत्तर देवाच्या पायाला लावायचं आहे. पार्थिव सिद्धिविनायक महागणपती देवताभ्यो नमः. मांगलिक स्नानं समर्पयामि. पार्थिव सिद्धिविनायक महागणपती देवताभ्यो नमः. उष्णोदक स्नानं समर्पयामि. उष्णोदक स्नानांतरेण पुन्हा साधं पाणी शिंपडायचं आहे. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानांतरेण आचमनीयं समर्पयामि. नमस्करोमि. आता आपण गणपतींना वस्त्र घालायचं आहे. महागणपतये नमः. वस्त्रोपवस्त्रार्थे कार्पासवस्त्रं समर्पयामि. महागणपतिदेवताभ्यो नमः. यज्ञोपवीतार्थे प्रत्यक्षयज्ञोपवीतं समर्पयामि. हे जानवं गणपतीच्या उजव्या बाजूला सोडून द्यायचं आहे.
श्रीखंडं चंदनं दिव्यं गंधाढ्यो सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठं चंदनं प्रतिगृह्यतां. महागणपते नमः. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. महागणपते नमः. आरक्तपुष्प. महागणपतिदेवताभ्यो नमः. पुष्पमालां समर्पयामि. दुर्वांकुरमालां समर्पयामि. ओम श्री गणेशाय नमः. पादौ पूजयामि. ओम श्री विघ्नराजाय नमः. जानुनी पूजयामि. ओम श्री आखुवाहनाय नमः. उरु पूजयामि. ओम श्री हेरंबाय नमः. कटी पूजयामि. ओम श्री कामरूपिणे नमः. नाभि पूजयामि. ओम श्री विघ्नहर्त्रे नमः. ललाटं पूजयामि. ओम श्री सर्वेश्वराय नमः. शिरः पूजयामि. ओम श्री गणाधिपाय नमः. सर्वांगं पूजयामि. आता पुढचा विधी आहे तो म्हणजे पत्री वाहणे. ओम सुमुखाय नमः. मालतीपत्रं समर्पयामि. ओम गणाधिपाय नमः. भृंगराजपत्रं समर्पयामि. ओम वक्रतुंडाय नमः. शमीपत्रं समर्पयामि. ओम सर्वेश्वराय नमः. अगस्तीपत्रं समर्पयामि. आता गणपतीला सर्वात आवडणाऱ्या म्हणजे दुर्वा, त्या व्हायचेत. श्री पार्थिव सिद्धिविनायकाय नमः. दुर्वांकुरान् समर्पयामि. नमस्करोमि. वनस्पतिरसोद्भूतं गंधाढ्यो गंधोत्तमः आद्रेयं सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्. पार्थिव सिद्धिविनायक महागणपतिदेवताभ्यो नमः. धूपं दर्शयामि. आता आपल्याला हे निरांजन ओवाळायचं आहे. नीरांजन दीपं दर्शयामि. उदबत्ती आणि निरांजन ओवाळत असताना डाव्या हातानं नेहमी घंटा वाजवावी. पार्थिव सिद्धिविनायक महागणपती देवताभ्यो नमः. नैवेद्यार्थे नानाविध खाद्य नैवेद्यं समर्पयामि. आता आपण जे जे काही नैवेद्यासाठी आणलेलं आहे या प्रत्येकाचं आपल्याला नैवेद्य दाखवायचं आहे. या ठिकाणी आपण गूळ खोबरं, त्याच्यानंतर मोदक, खव्याचे मोदक आणि पेढे याचा नैवेद्य आपण दाखवतोय. नैवेद्यार्थे गुडखाद्य नैवेद्यं समर्पयामि. सत्यंतवर्तेन परिषिंचामि अमृतो प्रस्थलमसि. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा.
नैवेद्यमध्ये पानीयं समर्पयामि. पुनर्नैवेद्यं दर्शयामि. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. उत्तरापोषणं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. करोद्वर्तनार्थे नमस्कारं समर्पयामि. नमस्करोमि. आता आपण पेढे आणि मोदकांचं नैवेद्य दाखवतोय. श्री पार्थिव सिद्धिविनायक महागणपती देवताभ्यो नमः. पय उत्पन्न नैवेद्यं दर्शयामि. सत्यंवर्तेन परिषिंचामि. अमृतो प्रस्तरणमसि. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. नैवेद्यमध्ये पानीयं समर्पयामि. आता आपल्याला फळांवर पाणी सगळ्या सोडायचं आहे. फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचर तस्मात् फलप्रदानेन सफला सन्तु मनोरथः. पार्थिव सिद्धिविनायक महागणपती देवताभ्यो नमः. विविध फलं समर्पयामि. दाडिमी फलं, काश्मीरी फलं, रंभा फलं, सुफलं समर्पयामि. नमस्करोमि. आता आपण महागणपतींना सगळ्यात अधिक आवडणारा पदार्थ म्हणजे मोदक, आणि या मोदकांचा नैवेद्य आपण महागणपतींना दाखवतोय. मोदक या शब्दाचा अर्थ मोद म्हणजे आनंद आणि क म्हणजे करणारा. आपल्या जीवनामध्ये आनंद निर्माण करणारा म्हणजे हा मंगलमूर्ती. याला आपण मोदकांचा नैवेद्य दाखवूया. महागणपती देवताभ्यो नमः. नैवेद्यार्थे मोदक खाद्य नैवेद्यं समर्पयामि. सत्यंवर्तेन परिषिंचामि. अमृतो प्रसन्नमसि. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा. नैवेद्यमध्ये पानीयं समर्पयामि. पुनर्नैवेद्यं दर्शयामि. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा. उत्तरापोषणं समर्पयामि. आता आपण महागणपतींना हा महानैवेद्य म्हणजे भोजनाचा नैवेद्य दाखवतोय. या ठिकाणी खाली मंडल करावं. पार्थिव सिद्धिविनायक महागणपती देवताभ्यो नमः. मधल्या भाताच्या मुदीवरती आपण दुर्वा ठेवायच्या आणि नंतर नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यार्थे अन्नमय नैवेद्यं समर्पयामि. सत्यंतवर्तेन परिषिंचामि. अमृतो प्रस्तनमसि.
ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. नैवेद्यमध्ये पानीयं समर्पयामि. पुनर्नैवेद्यं दर्शयामि. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. उत्तरापोषणं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. करोद्वर्तनार्थे नमस्कारं समर्पयामि. नमस्करोमि. आता आपण महागणपतींना कर्पूरारती दाखवतोय. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. पार्थिव सिद्धिविनायक महागणपतिदेवताभ्यो नमः. कर्पूरार्तिक्य नीरांजनदीपं समर्पयामि, दर्शयामि. ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वाराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराजमाधिपत्यमयं समन्तपर्या ईस्यात् सार्वभौमः सार्वायुष आन्तादापरार्धात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकराळिति तदप्येष श्लोको भिगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्या वसन् गृहे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सभासद इति. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्. पार्थिव सिद्धिविनायक महागणपतिदेवताभ्यो नमः. प्रार्थनापूर्वक मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. नमस्करोमि. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. कर्मान्ते द्विराचम्य ॐ केशवाय नमः, ॐ नारायणाय नमः, ॐ माधवाय नमः, ॐ गोविंदाय नमः, ॐ केशवाय नमः, ॐ नारायणाय नमः, ॐ माधवाय नमः, ॐ गोविंदाय नमः. विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः. आकाशात्रिदन्तोऽयं यथा गच्छति सागरं सर्वदेव नमस्कारः केशवं प्रति गच्छति. विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.